नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली. पण बँकेच्या कामाबरोबरच साहित्य, कला, नाट्य याच्यात मला रस असल्यामुळे मी त्या लोकांच्या ती काही कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटत असे. कोल्हापूरमध्ये मी काम करत होतो आणि त्यावेळेला असा एका संस्थेमधला कार्यक्रम होता की विद्यार्थ्यांचे सत्कार करायचे होते आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून रणजीत देसाईंना बोलवायचं होतं. ते होते कोवाडला, तर कोल्हापुरातनं मी जायचं आणि रणजीत देसाईंना घेऊन यायचं हे काम माझ्याकडं होतं. मी काही ना म्हटलं, रणजीत देसाईंना कोवाडमध्ये जाऊन आणायचं आहे, त्यांचा पत्ता देता का? ते हसायलाच लागले. <laughs> हा म्हटले, राजाचा कधी पत्ता विचारता तो? राजा हा त्या गावचा राजाच असतो. रणजीत देसाई हे त्या गावचे राजे आहेत, त्यांचा पत्ता विचारायचा नसतो. बर म्हटलं. मग टॅक्सी ठरवली आणि टॅक्सीनी बेळगाव आणि बेळगाववरनं कोवाडला गेलो. कोवाडला गेल्यावर त्यांचा वाडा लगेचच सापडला. टॅक्सीवाल्याला काय त्यांनी विचारलं, सांगितलं आणि गेलो. तिथं गेल्यावर तिथल्या त्यांच्या सेवकानं त्यांना निरोप दिला की तुम्हाला घ्यायला कोल्हापूरहून एक व्यक्ती आलेली आहे. ते आले, त्यांनी नमस्कार केला. ते म्हणाले, आता मी तयार होतो, तोपर्यंत हे आमचे सेवक आहेत ते तुम्हाला मदत करतील. त्यांनी मला नेऊन एके ठिकाणी बसवलं, चहा दिला आणि तोपर्यंत रणजीत देसाई तयार झाले. पांढरा शुभ्र पोशाख, चांगली अशी दागिने वाटावेत अशी ती बटणं त्याला पांढ जॅकेटवर घातलेलं राजेशाही, आणि म्हणाले, तुम्ही इथं बसलाय ना, इथं हे चित्र पहा.
संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहित आहेत हे माझं आवडीचं चित्र आणि इथं बसून मी लिखाण करतो. ज्ञानेश्वरांचा प्रसाद समजून मी लिहितो. खाली बसून बसून कंटाळा आला तर वर जाऊन खुर्चीत बसतो, चला दाखवतो म्हणून वर नेलं तर उंटाची तोंड असलेली लाकडी अशी ती खुर्ची होती, ती त्यांनी मला दाखवली. इथं बसून मी लिहितो. आणि दोघंही मग निघालो. टॅक्सीत बसायला लागलो तर दारात त्यांच्या एक माकडीण होती, तिचं नाव भागी, भागी माकडीण. ती अशी तक्रार करायला लागली, चिडचिड करायला लागली. त्याला रणजीत देसाई मला म्हणाले, भुर्के आता दहा मिनटं आपली सुटका नाही, तुम्ही थांबा तिथे. मी बघत होतो तर ते एखाद्या माणसाशी बोलावं तसं त्या माकडीणीशी बोलत होते. अगं मी कोल्हापूरला चाललो आहे, कार्यक्रम झाल्यावर वसंतराव देशपांड्यांना भेटणार आहे आणि त्यांना येताना मी इथं घेऊन येणार आहे, मग तुलाही वसंतरावांचं गाणं ऐकायला मिळेल का नाही? हां, शांत राहा. असं अगदी माणसाशी बोलतात तसं बोलत होते. आणि ते गाडीत आले. टॅक्सी आमची सुरू झाल्यावर मला कळलं ते खरे राजे कसे आहेत. जो जो माणूस बघेल की आज या गाडीत रणजीत देसाई, तो असा मुजरा करत होता सबंध रस्त्याने. आणि कोवाडच्या बाहेर पडलो आम्ही, त्यावेळेला ते ड्रायव्हरला म्हणाले, बेळगावमध्ये राजाभाऊ मराठ्यांच्या घरी घ्यायचं आहे आपल्याला. आणि राजाभाऊ मराठ्यांच्या घरी ती गाडी घेतली. राजाभाऊ मराठे हे त्यांचे मित्र होते. अचानक त्यांच्या घरी गेल्यावर, पण मित्र असल्यामुळे त्यांना काही गोंधळले नाही, ठीक आहे म्हणले. ते म्हणले ठीक आहे, नाही कोल्हापूरला जायचं आहे आपल्याला. अहो म्हणले माझं नाही, थांबतो आम्ही, तुझं तयारी झाली की जाऊ, पण जायचं आहे लगेच, चाल. आणि राजाभाऊ मराठ्यांना त्यांनी अचानक सांगून बरोबर गाडीत घेतलं, खास मित्र. त्यावेळेला त्यांनी ओळख करून देताना सांगितलं, हा राजाभाऊ माझा मित्र बरं का, माझ्या स्वामीला पुरस्कार मिळाला त्यावेळेला मला खूप आनंद व्हायचा, त्याच्याऐवजी अशी हुरहुरच लागली, थोडी अस्वस्थता निर्माण झाली, का कळत नाही. केवढा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळून मला असं का होतंय? त्यावेळेला मी ठरवलं की आपण आपले गुरु वी स खांडेकर भाऊंना भेटायचं, म्हणून त्या दिवशी मी निघालो. तेव्हाही राजाभाऊलाच बरोबर घेतलं होतं. त्यावेळेला राजाभाऊ पहिला माझं अभिनंदन करणारा पुरस्कार मिळाल्यावर स्वामीचं, त्यांना अभिनंदन कसं केलं माहिती आहे तुम्हाला? मी आमच्या घरी दाखवलं काय की ज्ञानेश्वरांच्या चित्राखाली बसून मी लिहितोय. यांना अभिनंदन असं केलं, की ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेतले असतील का नाही, अशी मला नेहमी शंका असायची. पण तुझ्या स्वामीला पुरस्कार मिळाला तेव्हा ती शंका फिटली, असं यांनी माझं अभिनंदन केलं. म्हणून ज्ञानेश्वरांचा रेडा हीच मला पदवी जास्त आवडते म्हणले. ज्ञानेश्वरांशी प्रत्यक्ष संबंध जोडणारा यांनी किताब मला देऊन टाकला होता. आणि ते येताना सारखी ते हे बंद रेशमांच्या मधले गाणी गात होते. आ हा हा, वसंतरावनी इथं काय गाऊन ठेवलंय, उद्या हेच ऐकायचं परत असंच. आणि कोल्हापुरात आल्यावर म्हणाले, आता मला प्रथम भाऊंच्या घरी घेऊन चला. आणि खांडेकरांच्या घरी जाताना ते म्हणाले, तुम्ही आत येऊ नका, बाहेर थांबा. म्हटलं असं करू नका हो, मी काही आत नुसतं बाजूला बसतो, बघा एक अक्षरी बोलायचं नाही तिथे. हो नाही बोलत, बाजूला बसतो. आणि रणजीत देसाईंनी भाऊंचा पाया पडले. त्यांना म्हणाले की मला हे स्वामीला पुरस्कार मिळाल्यापासनं सारखी व्याख्यानाची आमंत्रण येत आहेत. मुंबईवरनं एक व्याख्यानाचं आमंत्रण आलं आणि त्यांनी विषय दिला आहे अध्यात्म आणि साहित्य. माझा काही तो अभ्यासाचा विषय नाही म्हणून मी त्यांना नाही कळवणार आहे, पण म्हटलं आपण आज चाललोय तर आधी भाऊंना विचारू आणि मग नाही सांगू. त्या दिवशी भाऊसाहेब खांडेकर काय म्हणाले हे नीट ऐका. ते म्हणाले, वक्त्याला आमंत्रण येतं ते त्याचा त्या विषयातला अभ्यास आहे म्हणून नव्हे, त्या विषयाचा अभ्यास करून ते मांडण्याची त्याच्यात क्षमता आहे म्हणून त्याला ते आमंत्रण येतं. तर तू तो अभ्यास कर आणि व्याख्यानाला जा, नाही म्हणू नको. दुसरी गोष्ट लक्षात ठेव, स्त्रियांना जशी ठराविक काळातच मुलं होतात तशी वक्त्याला सुद्धा ठराविक वयापर्यंतच आमंत्रण येतात, नाही म्हणू नकोस. ह्या मोठ्या लोकांचे असं ऐकायला मला मिळालं, ते आज तुमच्या पुढं मी मांडतोय. काय भाग्य आहे बघा, किती भाग्य आहे. ही गोष्ट कुठं लिहिली गेली नाही, पण मला आज मी तिथं प्रत्यक्ष ऐकली म्हणून सांगतो. पण नाही म्हणायचं नसतं, तयारी करायची आणि पुढं जायचं असतं, हे त्या दिवशी मी शिकलो. त्या दिवशी असे प्रेरणादायी प्रसंग आहेत. तुम्हाला आवडले असतील तर ते दुसऱ्यांपर्यंत पोचवा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.